लातूरच्या नंबर 1 realestate यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी लातूरमधील प्रसिद्ध माऊली इन्फ्रा रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड मार्फत बनत असलेले खूपच सुंदर असे 3 BHK house विक्रीसाठी घेऊन आलो आहे. अंबाजोगाई रोडवर कौशल्य धाम या नामांकित कॉलनीमध्ये ही house आहेत. लातूरमधील अतिशय शांत, सुशिक्षित आणि निसर्गरम्य परिसरात तसंच MIT college एकदम बाजूला हे house बनत आहेत. या ठिकाणी आपण लातूरमधील प्रसिद्ध MIT college पाहू शकतात. या प्रोजेक्टमधील काही house तयार होऊन आपल्या चॅनलमार्फत विक्री सुद्धा झाले आहेत, तसंच काही house विक्री होण्याचे बाकी आहेत. ग्राहकांच्या पूर्णपणे गरजा लक्षात घेऊन आणि ग्राहकांना आवडतील असे house बनवण्यात आले आहेत. प्रत्येक हाऊसमध्ये आपल्याला एंट्रीसाठी मेन मोठ्या गेट बसवण्यात आला आहे, तसंच पार्किंगची सुद्धा सुविधा दिली आहे. हाऊसमध्ये आपल्याला मोठ्या hall, kitchen, common toilet bathroom, gallery, 3 bedroom आणि त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम सुद्धा आहेत. हाऊसमध्ये व्हेंटिलेशनसाठी मोठ्या खिडक्या, टीव्हीसाठी सेपरेट पॉईंट, सोफा सेटसाठी सेपरेट पॉईंट, डायनिंग टेबलसाठी सुद्धा सेपरेट सुविधा दिली आहे. प्रत्येक हाऊसमध्ये मधल्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. हाऊसमध्ये मधल्या बाजूला सुंदर अशी POP सुद्धा करण्यात आली आहे. latur शहरामध्ये अंबाजोगाई रोडवर कौशल्य धाम ही वन गेट कॉलनी खूपच सुंदर आणि एकदम VIP लोकांची कॉलनी आहे. या house प्रोजेक्टमधील जवळपास 70% house विक्री झाले आहेत. मोजकेच house या ठिकाणी शिल्लक आहेत. या ठिकाणचे जितके house विक्री केले आहेत ते सर्वच house सुशिक्षित आणि एकदम VIP लोकांना विक्री केले आहेत. या प्रोजेक्टमधील काही house विक्री केलेले आपण समोर पाहू शकतात. कौशल्य धाम या सोसायटीची रचना सुद्धा किती आकर्षक करण्यात आली आहे आपण या ठिकाणाहून स्वतःच पाहू शकतात. सोसायटीमध्ये मागच्या बाजूला पूर्णपणे house आहेत आणि समोरच्या बाजूला स्वतंत्र असे बंगलो बनवले जात आहेत. सोसायटीमध्ये 40 फूट आणि 30 फूट साईजचे मोठे रस्ते आहेत. सोसायटीमध्ये पक्के रोड आहेत. रोडच्या दोन्ही बाजूला झाडे लावले आहेत, तसंच नालीची सुद्धा सुविधा आहे. या कॉलनीच्या एकदम मध्यभागी खूपच सुंदर असं मंदिर सुद्धा आहे. सोसायटीमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी पाण्याचे बोरवेल आहे, तसंच पाणी साठवण्यासाठी पाण्याचे हौद सुद्धा आहेत. ही संपूर्ण कॉलनी अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर व गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम मध्यभागी आहे. प्रत्येक हाऊसचा plot हा 7 पाणी एनए आहे, तसंच लेआउट सँक्शन आहे. प्रत्येक हाऊसचा बांधकाम परवाना काढलेला आहे, तसंच वास्तुशास्त्रानुसार रचना करण्यात आली आहे. या हाऊसची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहे, तसं या हाऊसच्या मालकाने मला सांगितलेलं आहे. या ठिकाणचा कोणताही house विकत घेण्यासाठी आपल्याला कोणतीही बँक लोन सुद्धा देईल. या कॉलनीच्या सुरक्षेसाठी 24 तास वॉचमॅनची सुद्धा सुविधा आहे, तसंच कचरा फेकण्यासाठी डस्टबिन सुद्धा आहेत. या सोसायटीसाठी सेपरेट लाईटचा DP सुद्धा आहे, तसंच महानगरपालिकेच्या नळांचे कनेक्शन सुद्धा आहे. या हाऊसपासून लातूरचे रेल्वे स्टेशन, डी मार्ट आणि MIT college एकदम जवळ आहे. या हाऊसपासून थोड्याच अंतरावर छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवीन रेणापूर नाका आणि बसस्टँड नंबर 2 आहे. लातूरमध्ये अंबाजोगाई रोडवर कौशल्य धाम ही कॉलनी अत्यंत सुंदर आणि एकदम VIP colony आहे. समोरच्या बाजूला आपण ही खूपच सुंदर आणि एकदम VIP अशी कॉलनी पाहू शकतात. आपल्यापैकी ज्यांना कोणाला लातूरमध्ये VIP एरियातील house विकत घ्यायचे आहेत त्यांनी या ठिकाणचे house लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका.
या rowhouseची राहिलेली संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. या ठिकाणी आपण तयार झालेले आणि तयार होत असलेले rowhouse सुद्धा पाहू शकतात. या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी प्रॉपर्टी मालकांचे नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिला आहे, तसंच व्हिडिओच्या स्क्रीनवर सुद्धा दिला आहे. यापैकी कोणत्याही नंबरला तुम्ही कॉल करून अधिक माहिती जाणून घेऊ शकतात. या rowhouseचा पूर्ण पत्ता म्हणजेच कौशल्यधाम कॉलनी, अंबाजोगाई रोड, MIT कॉलेजच्या एकदम बाजूला, latur या ठिकाणी प्रॉपर्टी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.